नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. महाराष्ट्र शासनाचे माजी विशेष कार्यकारी अधिकारी व भारतीय जनता पार्टीच्या विधान परिषदेवरील आमदार श्रीकांत भारतीय यांनी नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानास सहकुटुंब भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलंय. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमॅन आणि नगरसेवक महेश इंगळे यांनी श्रीकांत भारतीय यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. याप्रसंगी बोलताना भारतीय यांनी, मी व माझे कुटुंब संपूर्ण हे श्री स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहोत. स्वामी समर्थांच्या भक्ती चिंतनामुळे माझ्या आणि माझ्या कुटुंबांना उत्तम आरोग्य व मनशांतीचं फलित प्राप्त झालंय. समर्थांची कृपादृष्टी माझ्यासह नेहमीच कुटुंबियांच्या पाठीशी राहावी याकरिता आज आपण संपूर्ण येथे येऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं असल्याचं मनोगत भारती यांनी या प्रसंगी व्यक्त केलंय. यावेळी अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, नगरसेवक महेश हिंडोळे, भारतीय जनता पार्टी पंचायत राजचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र वाघमोडे, युवा नेते उदय पाटील, नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, शिवशरण जोजन, मोतीराम राठोड, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, बालाजी पाटील, चंद्रकांत दसले, प्रसाद सोनार, महादेव तेली, संजय पवार, विपुल जाधव, गिरीश पवार इत्यादी उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Akkalkot. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.